नमस्कार मित्रमैत्रिणींनो, lagnachi bediच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, काकू आता गुढी उभारून अन्वीकडे पाहून म्हणत असतात की आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि आज खूप खास दिवस आहे, कारण मी अन्वीच्या नवीन आयुष्याला सुरुवात करायला जाते. आज अन्वीला पाहायला पाहुणे येत आहे. अन्वी, तू आज लवकरात लवकर तयार होऊन खाली यायचंस. आणि मग ते तितक्यातच आता राघव म्हणत असतो की काकू, मला असं वाटतं तुम्ही एकदा विचार करायला हवा आहे. अन्वीला हे लग्न मान्य नाही आणि आपण असं जबरदस्ती नाही करू शकत. तरीही काकू म्हणतात की हे बघा, मी जे ठरवले ते करून दाखवतेच, त्यामुळे आता कोणीही काहीच म्हणायचं नाही. सिंधूलाही बोलायचं असतं काकूंबरोबर, सिंधूला दिलेलं प्रॉमिस पूर्ण करायचं आहे, पण काकू मात्र त्यांच्या मतावर ठाम असल्यामुळे सिंधू इथे गप्प बसलेली असते. तर आता काकू पुन्हा सिंधूवर ओरडत म्हणतात, तू लगेच जायचं नाही त्या अन्वीच्या मागे, रेश्मा आहे तिची तयारी करायला, मला माहीत आहे तू फक्त कान भरवायचे कामं करते त्या अन्वीला. आता खूप वाईट वाटत असतो सिंधूला. तितक्यातच आता अन्वीच्या मागेच लगेच रेश्मा तिची तयारी करायला जाते आणि थोड्याच वेळात सिंधूसुद्धा तिथे जाते आणि तिला ज्यूस देत म्हणत असते की अन्वी, काळजी करू नकोस, मी आहे, मी तुला प्रॉमिस दिले, मला मान्य आहे, पण मला काही बोलता येत नाही. तर अन्वी रागातच सिंधूला म्हणते की तू तर प्रॉमिस दिलं होतं, पण ते पूर्ण होणार नाही हे सांग ना स्पष्ट. तरी सिंधू म्हणते की नाही, मी प्रॉमिस दिले ते मी पूर्ण करणारच अन्वी, फक्त आजच्या दिवशी तू उभी तर राहा, पुढे पाय का काय करायचं ते मी पाहील. आणि अन्वीला धीर देत असते. आता ती सिंधू आणि रेश्मा दोघीही निघून जातात. तिथे लगेच मधू येते आणि अन्वीला कान भरवते, म्हणते की हे बघ, मी सुद्धा राघववर प्रेम केलं होतं, पण राघव मला अजूनही मिळाला नाही, कारण त्याने सिंधूवर प्रेम केलं होतं. तुझी गोष्ट तशीच झाली आहे, तू आयुषवर प्रेम करते पण तुझ्या आयुष्यात दुसरं कोणीतरी येणार आहे. मधू आता काय करणार, आलेल्या वेळेला तुला सामोरं जावंच लागेल, जे आहे त्यातच समाधान मान ना, नाहीतर माझ्यासारखं तुझं आयुष्य होईल. आणि आता मधू विचारच करायला लागते. तर दुसरीकडे आता अन्वीला बघायला आलेल्या मुलाची एंट्री होते. काकू त्याचं स्वागत करतात आणि सर्वांना त्याची ओळख करून देतात. त्यानंतर राघव त्या मुलाला पाहून काकूंना हळूच म्हणत असतो, तुम्ही ह्या मुलाला निवडले अन्वीसाठी, काय पाहिलं काकू, कसा आहे हा मुलगा? तरी आता रत्नाकरसुद्धा त्या मुलासमोरच म्हणतात की माझी या लग्नाला संमती नाही आहे. आणि अन्वी तर त्या मुलाला पाहून रडायलाच लागते. रत्नाकर आता स्पष्टच बोलतात की मला हे लग्न मान्यच नाही आहे. तर राजश्रीला सुद्धा खूप राग आलेला असतो काकूंचा. तरी काकू म्हणतात की मी काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतलाय. राजश्री आता बोलते की मलाही हे लग्न मान्यच नाही आहे अन्वीबरोबर या मुलाचं. तर सिंधूला आता काकू म्हणतात की काय गं, चहा वगैरे देणार आहेस की नाही? सिंधू लगेचच त्यांना आता पोह्यांसाठी आग्रह करते, पण ते म्हणतात, तो मुलगा प्रवीण म्हणतो की मला ना लग्नाची खूप तयारी करायची, त्यामुळे मी तुमचा निरोप घेते, मला काहीच नको आहे. आणि तो मुलगा तिथून निघून जातो. इकडे आता अन्वी खूप रडायला लागते. तर राजश्री काकू तिला समजावत असतात. त्या म्हणतात की हे बघ अन्वी, आम्ही हे लग्न होऊ देणार नाही, आमच्यावर विश्वास ठेव, आम्हाला दोघांनाही हे लग्न मान्य नाही आहे. रत्नाकरसुद्धा खूप चिडलेले असतात रुक्मिणी काकूंवरती. तेही आता अन्वीला समजावत म्हणतात, काळजी करू नकोस, पण ह्या मुलाशी मी तुझं लग्न होऊ देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. आणि अन्वीला धीर देत असतात. तर दुसरीकडे आता राघव आणि सिंधू काकूंना बोलत असतात की तुम्ही काय पाहिलं ह्या मुलामध्ये, किती वयस्कर मुलगा आहे, आपल्या अन्वीला हा शोभतसुद्धा नाही, हे लग्न प्लीज करू नका, तिचं आयु आयुषवरती प्रेम आहे, आपल्याला तो पर्याय आहे, आयुषबरोबर लग्न होऊ शकतं.
प्लीज काकू एकदा विचार करा ना, असं सिंधू म्हणताच आता काकू म्हणते की सिंधू, राघव तुम्ही माझ्याबरोबर चला, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्या दोघांनाही ते आतमध्ये घेऊन जातात आणि काहीही न बोलता त्यांना रूमच्या आतमध्ये बंद करून घेतात आणि बाहेरून म्हणतात की माझ्या नातीचं काय करायचं हे मी पाहील, तिचं कशात भलं आहे हे मलाही कळतं, पण तुम्ही जरा जास्तच बोलता असं नाही वाटत का? आता अन्वीचं लग्न होईपर्यंत बाहेर निघायचं नाही आणि कोणीच तुम्हाला बाहेर काढणार नाही. आता सिंधू आणि राघव अडकलेले आहे तर सिंधूला खूप काळजी वाटत असते. सिंधू म्हणते की काकू आपल्याला बाहेर काढतील का राघव? काय करायचं, कसं जायचं आपण बाहेर? एक तर अन्वीचं लग्न ते इतक्या घाईघाई ठरवताय, तिचं लग्न झाल्यावर बाहेर जाणार आहोत का आपण? एकतर मी अन्वीला प्रॉमिस केलं, मला ते पूर्ण करावंच लागेल. राघव म्हणतो की आता फक्त साम दाम दंडभेद यानुसार चालायचं, सिंधू थांब मी बरोबर करतो. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये ढोलताशांचा आवाज येत असतो. रुक्मिणी बाहेर येऊन बघते तर शकुंतला ताईंनी पेढ्यांचा बॉक्स आणून रुक्मिणीच्या हातात ठेवत त्या म्हणतात की शकुंतला आपटीच्या मुलाचं लग्न ठरलंय. अगं माझ्या मुलाचं लग्न तर ठरलं, पण तुझ्या नातीचं काय? तिचं कधी ठरवणार आहेस लग्न? आणि हां, आता ह्यावेळेस काळजी घे तुझ्या मुलीची, तिच्यावर जरा चांगलं लक्ष ठेव, कारण ती कधी तोंडावर पारेल ना याचा भरोसाच नाही आहे. आणि मग आता सिंधू आतमध्ये अन्वीला शोधत शोधत तिच्या रूममध्ये येते. अन्वी रूममध्ये नाही आहे म्हटल्यावर सिंधू इकडे तिकडे बघते तर तिला एक चिठ्ठी भेटते. ती चिठ्ठी उचलून सिंधू वाचते तर तिला कळतं की अन्वी पळून गेली आहे. अन्वीने लिहिलेलं असतं की माझी काळजी करू नका, मी माझं काय करायचं ते पाहील. इकडे आता राघवला सिंधू सांगते आणि सर्वांनाच मोठा धक्का बसतो. शकुंतला ताई इतक्यातच रुक्मिणीला टोमणे मारून निघून गेलेले असतात. आता रुक्मिणी काकूंना ही गोष्ट कळल्यावर पुढे काय होणार आणि रत्नपारखी कुटुंबावर पुन्हा एकदा धक्का बसलेला आहे सर्वांनाच. तर पाहायला विसरू नका lagnachi bedi आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये.